श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. रक्षाबंधन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रक्षा या शब्दाचा अर्थ संरक्षण आणि बंधन या शब्दाचा अर्थ जोडणे, म्हणजेच रक्षाबंधन. एक बहीण तिच्या भावाच्या मनगटावर Rakhi बांधते. ही Rakhi एक पवित्र धागा आहे आणि ती त्याच्या समृद्धीसाठी, कल्याणासाठी, उत्तम आरोग्यासाठी आणि भावी आयुष्य आनंदात जावं यासाठी या तिच्या शुभेच्छा दर्शवते. रक्षाबंधनाचा सण हा भाऊ आणि बहिणीच्या गोड नात्याचा आणि कडू नात्याचा प्रतिबिंब आहे. संरक्षण आणि प्रेम हे या सणाचे केंद्रबिंदू आहेत. भाऊ आणि बहिणीमध्ये असलेल्या नात्याचा आदर करण्यासाठी आपण रक्षाबंधन साजरं करतो. तर हे रक्षाबंधन कधी आहे ते आज आपण बघणार आहोत. तर रक्षाबंधन हे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. तर तर पौर्णिमा ही आठ ऑगस्टला चालू होणार आहे. तर त्याची वेळ ही दुपारी दोन वाजता सुरू होईल. तर नऊ तारखेला दुपारी एक वाजून चोवीस मिनटापर्यंत असणार आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी हा भद्रकाळ येतो. तर हा भद्रकाळ आठ तारखेला आलेला आहे, म्हणजेच शुक्रवारी आलेला आहे. तर भद्रकाळात Rakhi बांधू नये, परंतु रक्षाबंधन आपलं नऊ तारखेला आहे. तर त्याचा शुभ मुहूर्त Rakhi बांधण्याचा आहे तो म्हणजे सकाळी पहाटे पाच वाजून पस्तीस मिनिटांनी तो सुरू होईल. तर दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आपला शुभ मुहूर्त आहे. तर अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजून ते बारा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत हा असणार आहे. तर संध्याकाळच्या वेळेला सात वाजून एकोणावीस मिनिटांपासून सुरू होईल. तर नऊ वाजून चोवीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. परंतु नऊ ऑगस्टला राहू काळ आलेला आहे. तर हा राहू काळ सकाळी नऊ वाजून म्हणजे नऊला सुरुवात होईल, तर साधारण हा साडेदहा वाजता संपेल. तर या आपल्याला नऊ ते साडेदहा साधारण दीड तासामध्ये आपल्याला आपल्या भावाला Rakhi बांधायची नाही. तर हा वेळ सोडून तुम्ही दिवसभरात केव्हाही Rakhi बांधू शकता. तर भद्रकाळ आलेला नसल्यामुळे कोणत्याही वेळेत तुम्ही Rakhi बांधू शकता. जेव्हा आपण आपल्या भावाला Rakhi बांधतो तेव्हा आपण जे काही ताट तयार करतो तर त्या ताटामध्ये आवश्यक असणाऱ्या गोष्टी कोणत्या, तर कुंकू, अक्षदा, सुपारी, एखादं सोन्याचं नाणं जे काही असेल छोटंसं ते, आणि एक गोड पदार्थ आणि एक असावा तो तुपाचा दिवा. एवढ्या गोष्टीच आपल्याला ओवाळण्यासाठी पाहिजे. तर सर्वात पहिले आपण आपल्या भावाला एकतर उजवीकडे तोंड करून बसावं किंवा मग त्याला पश्चिमेकडे तोंड करून बसावं. शक्यतो दक्षिण दिशा घेऊ नये. तर जेव्हा तो एखाद्या पाटावरती किंवा एखाद्या आसनावरती बसेल तर त्याच्या डोक्यावरती एखादी टोपी किंवा रुमाल असावा. आपली भारतीय संस्कृतीत कोणतंही शुभ कार्य करायचं असेल तर पुरुषांच्या डोक्यावरती ही टोपी असते. तर आपणही आपल्या भावाच्या डोक्यावर टोपी किंवा एखादा रुमाल, नाहीतर मग कमीत कमी आपण जेव्हा ओवाळतो तेव्हा डोक्यावर हात तरी ठेवावा. तर त्यानंतर त्याला सर्वात पहिले आपण ओलं कुंकू लावायचं. तर खालून वरती आपण कुंकू लावायचं. तर साधारण दोन वेळेस आपण ते कुंकू लावायचं. त्यानंतर अक्षदा आपण त्या कुंकवाला चिट चिट चिटकतील अशा लावायच्या आणि थोडे अक्षदा आपल्याला डोक्यावरती टाकायच्या. त्यानंतर मग आपल्याला सुपारी एक वेळेस सोयची आणि एक वेळेस उलटी फिरवायची. त्यानंतर आपल्याला जे काही सोनं असेल तर ते सोनंही आपल्याला दोन वेळेस फिरवायचं, एक उलट्या साईडने आणि एक सोयीच्या साईडने. तर सुपारी का? तर सुपारी हे एक आपलं आयुष्याचं प्रतीक दाखवते की आपल्या भावाचं आयुष्य हे असंच सुपारीसारखं मजबूत आणि टणक राहावं यासाठी. तर सोनं हे आपल्या भावाचं आयुष्य हे सोन्यासारखं घडो आणि त्याला सोन्यासारखंच आपल्या भावाला मोल यावं यासाठी हे सोनं आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपण जो काही आपण पदार्थ त्याला गोड खाऊ घालू शकतो, मग पेढा असेल किंवा साखर किंवा थोडा छोटा छोटासा गुळाचा तुकडा असला तरीही चालतो. परंतु हे लक्षात ठेवायचं की जोपर्यंत आपण भावाला ओवाळत नाही तोपर्यंत आपल्याला ताट हे खाली ठेवायचं नाही, ताट हे हातामध्येच ठेवायचं. आणि त्यानंतर आपल्या भावाला उजव्या हाताच्या मनगटावरती Rakhi बांधायची. तर ही Rakhi साधारण पोळा होईपर्यंत ती हातामध्ये ठेवायची. मग नंतर तुम्ही पोळ्याच्या दिवशी ही Rakhi काढू शकता. तर अशा प्रकारे ही आजची माहिती आहे. तर आजचा video तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.